नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण या गोष्टीमुळे बरेचसे लोक हे अडचणीत असतात आणि या गोष्टींमुळे बऱ्याच लोकांना मोठ्या प्रमाणावर त्रासाला सामोरे देखील जावं लागत असतं आणि हा त्रास म्हणजे पितृदोष. तर मंडळी, पितृदोष हा ऐकायला जरी साधा सोपा विषय वाटत असला तरी हा साधा विषय नाही. यामुळे खूप भयंकर पद्धतीचे त्रास देखील लोकांना भोगावे लागत असतात. मग अशा वेळी आपल्याला जो काही त्रास होतोय तो नक्की कशामुळे होत आहे हे लोकांना माहीत नसतं आणि मग असे लोक इतरत्र भरपूर देवदेव करतात, पण त्याचा जास्त काही फायदा होत नाही, कारण त्यांना मूळ त्रास किंवा त्यांच्या त्रासाचे मूळ कारण हे पितृदोष असतं आणि जोपर्यंत तुम्ही या पितृदोषाचा निवारण करत नाही, याला काढत नाही, तोपर्यंत हा त्रास तुम्हाला चालूच असतो. आता आपल्याला पितृदोष आहे हे कसं ओळखायचं, पितृदोषाची काय लक्षणे असतात, पितृदोष असल्यावर कोणकोणते त्रास हे तुम्हाला होऊ शकतात, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्यामुळे तुम्हाला जो पण काही त्रास होतोय तो पितृदोषामुळे तर होत नाही ना, याचे तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तर मंडळी, चला जाणून घेऊया की पितृदोषाची काय लक्षणे आहेत आणि यामुळे कोणकोणते त्रास तुम्हाला होऊ शकतात. तर मंडळी, पितृदोषाचे पहिले लक्षण म्हणजे तुमच्या घरातील सर्व सदस्य हे मानसिक तणावात राहू लागतात. घरामध्ये कुणाचाही कुणाला मेळ बसत नाही. घरातल्या व्यक्तींचा स्वभाव हा नेहमी चिडचिडा होतो. पितृदोषाचे दुसरे लक्षण आणि हे प्रमुख पितृदोषाचे लक्षण देखील मानले जातं, ते म्हणजे सारखे तुम्हाला स्वप्नामध्ये वारलेली व्यक्ती दिसणे किंवा एखादी व्यक्ती तुमच्याकडे जेवणासाठी भीक मागत आहे किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेवू घालत आहात असे स्वप्नात तुम्हाला बऱ्याच वेळा दिसत असतं. कारण मंडळी, तुमचे पित्र जर उपाशी असले किंवा तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही तेव्हा अशी स्वप्ने तुम्हाला पडू लागतात आणि त्यामुळेच वर्षातून एकदा तरी तुम्ही पितरांना जेवण घातलेच पाहिजे आणि हे अनिवार्य आहे. तर मंडळी, तिसरे कारण म्हणजे ज्या घरात पितृदोष आहे त्या घरात कधीही नवरा बायकोचे पटत नाही. नवरा बायकोमध्ये सतत भांडण होणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. यामध्ये चौथे कारण म्हणजे घरातील प्रमुख व्यक्ती जो घर चालवतो किंवा ज्याच्यामुळे घर चालत आहे तो व्यक्ती सतत आजारी पडणे. एक आजार बरा झाला की लगेच दुसऱ्या कारणामुळे आजारी पडणे, त्या व्यक्तीच्या मागे सतत दवाखाना लागणे हे देखील पितृदोषाचे मुख्य लक्षण आहे. तर मंडळी, पितृदोषाचे पाचवे लक्षण म्हणजे अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या 1-2 दिवस आधीपासूनच तुमच्या घरातील व्यक्तींचा स्वभाव हा चिडचिडा होतो आणि तुम्ही नीट निरीक्षण जर केलं तर तुमच्या घरात पितृदोष असेल तर 100 नाही 101% तुमच्या घरात अमावस्येच्या दिवशी भांडणे हे होणारच, कारण अमावस्येच्या दिवशी भूत, प्रेत, पितृ, पिशाच यांना मोकळीक असते.
आता मंडळी, यामध्ये सहावे लक्षण म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही. पैसे कसे येतात आणि कसे जातात हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. थोडक्यात काही तर तुम्हाला लक्ष्मी हानी होऊ लागते. मंडळी, पितृदोषाचे सातवे लक्षण आणि हा जो त्रास आहे तो पितृदोषातील सर्वात भयानक त्रास आहे, जो म्हणजे जेव्हा तुमचे पितृ तुमच्यावर अतिप्रमाणात नाराज असतात किंवा तुम्हाला भयानक पद्धतीचा पितृदोष लागलेला असतो तेव्हाच हा त्रास तुम्हाला होतो. आणि तो म्हणजे घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, गर्भाशयातच बाळ राहत नाही आणि जर राहिले तर काही दिवसातच गर्भपात होतो. त्यामुळे संतान प्राप्ती तुम्हाला कधी होत नाही आणि तुम्ही कितीही दवाखाने केले, कितीही डॉक्टर केले तरी तुम्हाला संतान प्राप्तीचा योग येत नाही, गर्भाशयात बाळ राहत नाही. आणि यामध्ये पितृदोषाचे आठवे लक्षण म्हणजे जरी समजा तुम्हाला संतान प्राप्त झाली तरी तुम्हाला पुत्रप्राप्ती होणार नाही. तुमच्या घरात फक्त मुली जन्माला येतात आणि मुलगा जन्माला येत नाही. यामुळे तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच लोकांना ज्यांना पितृदोष असतो त्यांना 4-4 5-5 मुली होऊन देखील मुलगा होत नाही. आणि पितृदोषाचे नववे लक्षण म्हणजे ज्या घराला पितृदोष आहे त्या घरातील तरुण मुला मुलींची लग्नात अडथळे येतात. कितीही प्रयत्न करून देखील घरातील मुलांचे लग्न जमत नाही, लग्नाचा योग येत नाही. आणि मंडळी, पितृदोषाचे दहावे लक्षण म्हणजे तुम्ही जर घरामध्ये कोणतेही शुभ कार्य किंवा चांगली गोष्ट करण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुमच्या घरात नुकसान होते, विनाकारण वाद होतात, अशा गोष्टी होऊ लागतात. आणि जे पण काही तुम्ही ठरवले असेल किंवा एखाद्या गोष्ट, एखादं शुभ कार्य तुम्ही करायचं योजलं असेल तर ते होत नाही, ते लांबणीवर जातं. त्याचबरोबर समाजात तुमची इज्जत राहत नाही, तुमची सामाजिक प्रतिष्ठा धुळीस मिळते. आणि म्हणूनच मंडळी, पितृदोष हे ऐकायला जरी साधं सोपं वाटत असलं तरी याचा त्रास हा खूप भयंकर पद्धतीचा होत असतोय. तर मंडळी, ही होती पितृदोषाची काही लक्षणे आणि पितृदोषामुळे होणारे त्रास. आणि जर तुम्हाला सुद्धा हा त्रास होत आहे किंवा यापैकी तुमच्यासोबत पण काही गोष्टी घडत असतील तर तुम्ही शांत बसू नका, लवकरात लवकर यावर उपाय करा. कारण पितृदोषाकडे दुर्लक्ष केल्याने लोकांचे अकाली मृत्यू देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याकडे दुर्लक्ष न करता योग्य वेळीच यावर उपाय करा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून आपल्या श्रीनाथ संप्रदाय चॅनेलला देखील सबस्क्राईब करा, कारण अशीच गुप्त माहिती, उपाय, उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.